सादर प्रणाम मित्रांनो, मी आपला मित्र प्राध्यापक hriday chakradhar सम्यक विचार ऊर्जा या यूट्यूब चॅनलवर संवेदनशील हृदयापासून हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे. सम्यक विचार ऊर्जाद्वारा संचालित सम्यक काव्य ऊर्जा एपिसोड 288मध्ये पुन्हा एकदा आपले संवेदनशील हृदयापासून हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे. मित्रांनो, जीवन आणि जीवनावर बोलण्यासाठी बरंच काही आहे, पण काय बोलावं ते कळत नाही. आठवणी असतात, येतात, जातात, निघून जातात. मनुष्य 2 दिवसाचा शोक करतो, तिसरा दिवस करतो आणि चौथ्या दिवशी आपल्या कामाला लागतो. ते म्हटलं आहे भारत आंबेंनी, जन पळभर म्हणतील हाय हाय, मी जाता राहील कार्य काय. अशा पद्धतीचं जीवन असतं. जीवनात भेटतो, निघून जातो, पुन्हा भेटतो, पुन्हा निघून जातो. असा हा जो प्रवास आहे, या प्रवासामध्ये एक जीवनाचं सुखदुःख सांगणारी एक गझल मला नुकतीच आठवली. ती गझल आपल्याला ऐकवतो. गझलेला शीर्षक आहे आठवणींचे चित्र. ऐका. आठवणींचे चित्र काढले, आठवणींचे चित्र काढले, रंग प्रीतीचे उजळत नाही. आठवणींचे चित्र काढले, रंग प्रीतीचे उजळत नाही. आयुष्याच्या वळणावरती जुनेच नाते विसरत नाही. आठवणींचे चित्र काढले, रंग प्रीतीचे उजळत नाही. आले गेले वादळ वारे, सुखदुःखाच्या हिंडोल्यावर. आले गेले वादळ वारे, सुखदुःखाच्या हिंडोल्यावर. तुझ्या सागरी डोळ्यांमधली निळी आसवे भिजवत नाही. आठवणींचे चित्र काढले, रंग प्रीतीचे उजळत नाही. आठवणींचे चित्र काढले, रंग प्रीतीचे उजळत नाही. नावासाठी लढले सारे, गावासाठी झटले सारे. नावासाठी लढले सारे, गावासाठी झटले सारे. नाव गाव हे सरले तेव्हा, सुन्या स्मशानी भेटत नाही. आठवणींचे चित्र काढले, रंग प्रीतीचे उजळत नाही. सहवास हवा, मधुमास हवा, श्वास प्रीतीचा सांगत होता. सहवास हवा, मधुमास हवा, श्वास प्रीतीचा सांगत होता, गेला निघून मतलब आता. ओळख साधी पटवत नाही. आठवणींचे चित्र काढले, रंग प्रीतीचे उजळत नाही. आयुष्याच्या वळणावरती जुनेच नाते विसरत नाही. तुला मागतो थेंब सुखाचा, तहानलेला अशांत सागर. तुला मागतो थेंब सुखाचा, तहानलेला अशांत सागर. वादळास या हाक दिली तर तुझा किनारा सरकत नाही. आठवणींचे चित्र काढले, रंग प्रीतीचे उजळत नाही. बालपणाचे दिवस संपले, तारुण्याचा चढला पारा. बालपणाचे दिवस संपले, तारुण्याचा चढला पारा. वृद्धाश्रमात रडलो तेव्हा कुणी कुणाशी बोलत नाही. आठवणींचे चित्र काढले, रंग प्रीतीचे उजळत नाही. अनुरागाने दिली जगाला सौंदर्याची अमर निशाणी. अनुरागाने दिली जगाला सौंदर्याची अमर निशाणी. जीवन गाणे गाण्यासाठी शब्द सुरांची संगत नाही. आठवणींचे चित्र काढले, रंग प्रीतीचे उजळत नाही. आयुष्याच्या वळणावरती जुनेच नाते विसरत नाही. आठवणींचे चित्र काढले, रंग प्रीतीचे उजळत नाही. मित्रांनो, आठवणींचे चित्र या व्हिडिओला जास्तीत जास्त संख्येने लाईक करा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचविण्यासाठी हा व्हिडिओ फॉरवर्ड करा. आपण सम्यक विचार ऊर्जा हे यूट्यूब चॅनल पाहिलं का? नसेल पाहिलं तर याला जास्तीत जास्त संख्येने सबस्क्राईब्स करा. त्याचप्रमाणे कॉमेंट्स बॉक्सवर आपल्या महत्त्वाच्या नोंदी, महत्त्वाचा विचार, महत्त्वाचा मशवरा, महत्त्वाच्या कल्पना, महत्त्वाच्या योजना, महत्त्वाच्या सुधारणा आम्हाला कळवा. आम्ही शक्यतोवर आपल्या सुधारणांचं पालन करू. आपण हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल आपले आभार, धन्यवाद. जय संविधान, जय प्रणाम, प्रणाम, प्रणाम.